शिक्षण परिषद आणि बलसूर केंद्राने हा नवा पायंडा आपल्या केंद्रामध्ये नवा पायंडा सुरू केलेला आहे. आपल्या विस्तार अधिकारी मॅडम मोहिते मॅडम आले आहेत, त्यांचं आपण स्वागत करूया. बघा, आपली शिक्षण परिषद, या परिषदेमध्ये विचाराची देवाणघेवाण होते आणि आपली संस्कृती की आपण आपल्या गुरुजनांचा मान राखण्यासाठी बलसूर केंद्रामध्ये या पहिल्या कार्यक्रमापासून सुरुवात केलेली आहे पवार सरांनी, की जे शिक्षक आपल्या केंद्रातून सेवानिवृत्त होतील त्यांचा आपण यथोचित सत्कार करावा. त्यांचा सत्कार अर्थातच त्यांच्या कार्याचा हा गौरव आहे. बघा, एक शिक्षक एवढ्या विद्यार्थ्याच्या मनामध्ये आपली प्रतिमा कोरून जातो आणि आज एक महिना झाला रिटायर होऊन स्वामी सरांना आणि बाकी 3-4 दिवस उरलेले आहेत दुधनाळे सरांसाठी. तर अशा क्षणी एवढ्या प्रदीर्घ सेवेमधून आपण सेवानिवृत्त होत असताना त्यांच्या समोर, त्यांच्या स्मृतीपटलावर हे सगळे आपले शिक्षक बांधव, हे आपले विद्यार्थी, हे सगळे उभे राहतात आणि या स्मृतीला जपण्यासाठी आपण सगळ्यांनी आपल्या केंद्राने, म्हणजेच आपण बलसूर केंद्राचे शिक्षक सगळे एक कुटुंब आहोत. या कुटुंबाच्या वतीने हा जो इथे दुधनाळे सरांचा आणि स्वामी सरांचा सत्कार केला, या सत्काराबद्दल मी खरोखरच आपल्या केंद्राचे केंद्रप्रमुख, खरं तर मैं जिस देश का वासी हूँ उस देश के गीत गाता हूँ जसं म्हटलं जातंय, तसं मला मी बलसूर केंद्राचा शिक्षक आहे हे सांगायला मला अभिमान वाटतोय, कारण माझ्या बलसूर केंद्राचे केंद्रप्रमुख हे धाराशिव जिल्ह्यातल्या 80 केंद्रामध्ये नंबर 1चे केंद्रप्रमुख म्हणून त्यांचं स्वागत झालेलं आहे. तर अशा केंद्राचा मी शिक्षक आहे आणि अशा केंद्रप्रमुखांनी हा हृदय असा सोहळा या ठिकाणी ठेवलेला आहे. मी श्रीमती दुधनाळे मॅडमचंही या ठिकाणी मी नामोल्लेख असा करतो की एखाद्या पुरुषामागे, चांगल्या कार्यामागे त्यांच्या साथीदाराचा हात असतो. विशेषतः तेही शिक्षिका आहेत आणि तेही उत्कृष्ट अशा विद्यार्थ्यामध्ये प्रिय अशा शिक्षिका आहेत. मी विविध प्रशिक्षणाच्या निमित्ताने त्यांचं कार्य पाहिलं आहे. तर दोघंही पती पत्नी, जसे सावित्री आणि ज्योतीची जोडी, तशी ही आपली सावित्री ज्योतीची जोडी आज आपला सत्कार स्वीकारले. त्यांना पुढील आयुष्यासाठी आपण शुभेच्छा देतो. आणि आता इथे ज्या मॅडमनी इथे विद्यार्थ्यांना जे टेबल दिले, बघा, हे टेबल ही वस्तू जरी किमतीने तुम्हाला वाटत असली कमीची, पण त्याच्या आयुष्यामध्ये बदल घडवणारी ही गिफ्ट आहे. तर मी मॅडमचंही कौतुक करतो की शाळा.